तर जय महाराष्ट्र भावांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकदम भन्नाट आणि खतरनाक कॉमेडी घेऊन आलो आहे रँक गेमात. आपण लावलेला आहे सोलो वर्सेस स्क्वॉड. तर यांच्या आईची गांड आता.
अबे साले, तभी मेरा माफ करना.
तर इथं जे आहे ते तीन बंदे उतरले. एक बंदा जो आहे तो माझा भाग बघून फरार होऊन गेला, कारण की त्याला माहीत आहे पप्पा इथे उतरले म्हणजे खतरनाकपैकी गप्पाच सांगतात, पप्पा जण नाही होत नाही याच्याकडून. तर आता बघूया आपण वरती उतरले तर बंद्याची आपण कशी खोलून मारणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मराठी कम्युनिटीसाठी सबस्क्राईब करून घ्या.
ये कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांगते, आप लोग तो दादागिरी कर।
ते ग्रेनेड टाकलेलं होतं पण लवळा बंदा जो आहे तो इथं तर नाही. तर चला बघूया की तो कुठं आहे. तर अरे बाळा वरती आहे वाटतं तो. भावांनो काय यार, मला चान्स पण आहे भाई. एक मला वेळ मी म्हणजे एक वेळेस जर मेलो तर मला चान्स पण आहे भावांनो रिवाईव्ह व्हायचा. त्यामुळं आपण काही टेन्शन घेत नाही. आपला कसा गेम प्ले आहे तुम्ही खतरनाकपैकी कमेंटमध्ये सांगा. आणि इंस्टाग्रामवरती वन बी वनचे आपले चॅलेंज डेली येत राहतील आणि आपले व्हिडिओ जे आहे ते यूट्यूबवरती पण तुम्हाला पाहायला मिळतील. आणि यूट्यूब चॅनलला अजून subscribe नाही केलं मग काय भावांनो, तुम्ही लॉंग व्हिडिओ बघण्याची मजा तर यूट्यूबवरतीच आहे ना.
Enemy nearby detected.
आता आपण तर अज्जूबाई नाही ना. तर बघा हुकॉंग बंदा जो आहे तो माझ्या पुढे आल्या, भडवासाला पूर्ण गोष्ट पण होऊ देत नाही, मधातच मचक मचक करतोय. चल घेळ भाड्या भाड खाऊच्या, मला मारतोस का लवड्या, चल मस्ती असणार की चला भावांनो की मला मारण्याचा प्रयत्न करू. तर मी जे आहे ना ते एकदम खतरनाक प्लेअर आहे. मी वेट करतो त्याचा मित्र कधी येणार कधी येणार, पण त्याचा मला जरासा थोडासा पायांचा आवाज आला. तर आपण थोडीशी की न देर करता आपण खालून जाऊन त्या बंद्याची मस्तपैकी मागून मारूया, म्हणजेच त्याला मागून मारूया. तुम्हाला ऐकण्यात जर प्रॉब्लेम होत असेल तर ते माझी गलती नाही आहे भावांनो, ते तुमची गलती आहे.
इसकी बहन की लोड़ी है यार.
म्हणला यार काय बंदे आहेत यार, रँक गेममध्ये हुकॉंग बनता. अरे भाई मी रँक असो या कस्टम असो या क्राफ्टलँड असो या लवडा लसन असो, मी एकच कॅरेक्टर घेणार, के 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 मत खतरनाक. अरे भाई जो गलती से निकल गया मुंह से, प्लीज़ यूज़ हेडफोन भाई. मेरी स्ट्रीमिंग में मतलब थोड़ी सी गलतियाँ होती रहती है, कुछ नहीं हो चलेगा. तर भावांनो आपली जे आहे ऑडियन्स ते मराठी आहे, मी हिंदी का बोलतो. चला बंदा साला ग्लुवालमध्ये पॅक झाला माझ्या लवडाबनी. तर चल थांब थांब बाळा, तुझी कामच करतो रे भाई. आता कसा बंदेला एकदम खतरनाकपैकी हेडशॉट दिला, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा पण गेम प्ले असा असेल तर मला सबस्क्राईब करून घ्या. मला माहीत आहे तुमचा गेम प्ले पण भारी आहे, कारण की माझे जे सबस्क्रायबर आहेत ना ते महाराष्ट्रातले प्लेअर आहे भावांनो, आणि महाराष्ट्रातले प्लेअरचा गेम प्ले एकदम खतरनाकच असते भावांनो, जसा की माझा. आणि माझ्यासोबत जे वन वर्सेस वन करतात ते पण एकदम भारी प्लेअर, टपचे प्लेअर येतात भावांनो. तर आता बघूया इथं क्लॉक टावरवरती तीन बंदे होते यार, पण एक बंदा कुठं गेला काय माहीत त्याचा नरसाळ्याला. तर आपण इथं फोडून हे मस्तपैकी आपण फायरिंग गिरिंग. तर भावांनो मुवमेंट वगैरे कशी आहे माझी कमेंट करून सांगा. आणि मी जे आहे ना ते मोबाईलच प्लेअर आहे. अरे बाळा मला दिसला रे बाळा तू निशाना मला दिसला ना. अरे भाई मी किल चोरायला एक नंबर भिकार चोट माणूस आहे. पहिले किल घेत असतो आपण दुसऱ्याचा. हा
तू पागल है क्या? अबे तू पागल, तेरी माँ की चुत साड़।
बाळा असं का करतोस बाळा तू मादर चोद लवड्या, काय करतोस असा, मला मागून का मारतोस यार? रुक, तुझ्यापाशी येतो मी जवळ, टेन्शन नको घेऊ बाळा. त्याला वन टॅप नाही. अरे बाप, माझ्या धाकानेच मरून गेला यार मला तिथपर्यंत. पण भावांनो मुवमेंट कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा।
पैकी गेम प्ले होणारच ना भावांनो. वन वर्सेस स्क्वॉड करणारा प्लेअर म्हणजे यार मी कधी जिंदगीत वन बी वन नाही करत आणि इथं वन वर्सेस स्क्वॉड लावला मी. म्हणजे आता बघा तुम्ही तो स्क्वॉड कशासाठी लावला भावांनो, तुम्हाला समजायला पाहिजे यार की माझा गेम प्ले मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो ना भाऊ. सत्तर गेम खेळलो भावांनो, सत्तर सत्तर गेमपैकी भाऊ हा गेम एकदम खतरनाक अत्तर निघाला. तेव्हा भाई माझा गेम प्ले मी शूट करून माझा यूट्यूबवरती अपलोड करतो यार. नाहीतर भावांनो सत्तर गेम खेळलो मी, सत्तर गेम. अरे बाप र, मला मारायचा प्रयत्न करतोस का वेंचो, चल. अरे भाई साहब किती बंदे आहेत इकडं यार. माझे सहा किल झाले आणि थर्टी फाईव्ह म्हणजेच पस्तीस बंदे अलाईव्ह आहे अजून. तर बंदा जो आहे मला असं वाटते माझ्यावरती रश करणार, पण चला आपण रश करायच्या वेळेलाच अगोदर आपण त्याचा आंब्याचा रस काढून त्याला पूर्णपणे फिनिश करू. अरे भाई मागेच आहे रे बाळा, मागेच आहे ना. अरे मला वाटलंच ना तू माझ्यावर फायरिंग करशील. ले बाळा, मी याला सुटूच देत नाही भावांनो, ग्लुवाल ग्लुवालच टाकतो. चल बाळा, खतम झालेला आहे. तर भावांनो माझे सात किल झाले. सात किल करणं इतक्या अवघड आहे भावांनो रँक गेममध्ये की वाईट काम आहे भावांनो. गेम संपतो मुलांचा तरी पण त्यांचे सात किल नाही होता. नाही आता गेम आमचा फक्त गेम सुरूच झाला तर माझे सात किल झाले. आणि भावांनो माझा एक रूल आहे, मी जो आहे ना पूर्ण स्क्वॉड कधीच खतम करणार नाही. तीन बंदे मारणार आणि एक प्लेअर जो आहे तो दुसऱ्यावरती बोकांड्याला सोडून दिला, कारण की मला गांडीला चूल आहे ना की तो त्याच्या मित्रांना रिवाईव्ह करेल आणि मी त्यांचा किल करल असं मला वाटत नाही भावांनो. मी डायरेक्ट चारीच्या चारी प्लेअर उडून देतो. कशाला भावांनो, अजून अजून पहिलेच तर आपण त्यांना कसं तरी मारलेलं असतं तीन बंद्यांना एका खट्टे, त्यात बी ते रिवाईव्ह झाले. चार आले, इकून बोकांडीवर बसला एक, तिकून बोकांडीवर बसला, मग काय यार मारून टाकतील आपल्याला. किलच्या नादात आपण पण मरून जाऊ. त्याच्यापेक्षा जसे बंदे दिसतात तसे मारायचे.
अच्छा.
चार आले ना चार मारायचे, तीन आले ना तीन मारायचे, मी टेन्शन नाही घेत. अरे बाप, पण तू एकच आला ना आता माझ्यासमोर, आता तुझं काय होणार? तेरा क्या होगा आप कालिया. कालिया नाही आहे भावांनो, तो पांडा फटाका, त्याचं तोंड बघा भावांनो, कारण की तो हुकॉंग आहे ना. अरे बापर. तर भाई मा अंगावरती चारी साईडने बंदी आहे, खाली पण बंदी, इकडून पण बंदी, तिकडून पण बंदी, आणि मी मधातच फसलेलो आहो. अरे भावा थांब थांब थांब, जरा थोडा वेळ थांब, मला मेडिकेट मारू दे. जाऊ दे, मेडिकेटने मार, तुला मारतो, घे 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 घे. अरे नाही रे भावा, नाही रे भावा, मला हेडशॉट जर लागला तर माझा गेम प्ले पुरा खतम होऊन जाईन यार. त्याच्यापेक्षा कसं आहे ना, आपण टेन्शन नसतो घेत भावांनो, आपण गेम प्ले म्हणजे गेम प्लेच दाखवत असतो आपल्या पब्लिकला. आणि आपली ऑडियन्स मराठी आहे, त्यामुळे मराठीत पण व्हिडिओ येतात. आणि एखाद्या व्यक्ती माझा माथा जर सरकला ना तर हिंदीमध्ये पण सुद्धा व्हिडिओ येऊ शकतात, पण टेन्शन नाही घ्यायचं भावांनो, काहून की आपण मराठीतच व्हिडिओ टाकणार.
तर भाई माझे किल झालेले आहे आठ. आठ मतलब मच्छर की झाट. आठ किल झाले भावांनो माझे, आठ. अरे भाई साहब, एवढ्या मॅपमध्ये इतके बंदे, मग मला कसं वाटणार यार, इतके बंदे तर मी मारू नाही शकत. पण काही विषय नाही भावांनो, तुमचा जर सपोर्ट आहे ना मला तर मी याच्यापेक्षा बंदे मारू शकतो. हे तर माझ्या पुढे काहीच नाही भावांनो, हे तर माझ्या पुढे कचरा आहे, कचरा. तर भावांनो खालच्या साईडवरती पुरा एकदम दे दनादन दे दनादन बॉक्सिंग चालू आहे. तर त्याच्यामध्ये आपण मागून जाऊन गांड घुसाळून त्यांना मारणार. आपण किल चोरायला एक नंबर बेकार बोट्टा आहे, मादरचोद आहे आपण किल चोरण्यासाठी. तर तुम्हाला मागच्या वेळेसच दिसलं असेल मी किती म्हणजे माझा स्वतःचा किल सोडून दुसऱ्याचा किल घेतला, पण घेतला. अरे बाप, एक झाला टीम व्यू पॉईंट. अरे बघा भावांनो, झाला भाई टीम व्यू पॉईंट. आता डायरेक्ट स्वर्गात गेली लॉबिन, लॉबिन बेकारच काम होऊन जाईन आता. अरे भाई आता चाललं रश करायला पुरतं. तर भाऊ एक बंदा जो आहे तो गाडी घेऊन इथून पळून गेला. तर आपण पहिले सक्सेसफुली लूट वगैरे करून घेऊ. आपण एक्सएमेटच वापरणार आहे. तर बघूया आता समोर काय होतं इथं. तर चलिए शुरू करते हे आज बिना किसी बकचोदी की. हा डायलॉग कोणाचा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा डायलॉग मीच सांगतो तुम्हाला कोणाचा. हा डायलॉग आहे कॅरी मिनाटीचा. तर भावांनो आपल्याकडं लूट जे आहे ते भरपूर झालेली आहे. अरे बापरे, पीकवरती बंदे. मला असं वाटतं यार आज पहिल्यांसारखं पीकची फिलिंग मला येत आहे, कारण की पीकवरती बंदे आज आणि ते पण पहिल्यांदा. पण भावांनो एकदम खतरनाक एकदम बोगस गेम झाला यार. पहिले असं होतं का भावांनो, डायरेक्ट सँटिनो टाकला की डायरेक्ट फॅक्टरीवर गन घेऊन भिंगाना. आता इथं बी तसंच चालू आहे. सँटिनो भाऊ कळा आहे, भाऊ वदरून मारतोय मला. मग काय यार, अरे बाप, मागून पण माझ्यावर हमला होण्याचा प्रयत्न होतोय. अरे भाई, अरे मादर चोद, मला फोन आला यार. काय बंदे आहे यार, आता माझं नेट जाणार हा. मी शंभर टक्के सांगणार तुम्हाला, शंभर टक्के. याला थोडासा डॅमेज. अरे भाई डाऊन डाऊन खतरनाक पैकी. अरे भाई थोडेशाकनं वाचलो, एकदम थोडेशाकनं वाचलो भावांनो. तुमची कृपा आहे ना भावांनो माझ्यावरती. थोडेशाकनं वाचलो भावांनो, इतकं वाचलो ना यार मी तुम्हाला नाही सांगू शकत यार, नाही सांगू शकत हो भावा, नाही सांगू शकत. तर समोरचा बंदा जो आहे तो मला जाऊ देत नाही आणि त्या बंद्याला वाटतं की हा मला जाऊ देत नाही. पण तसं काही नाही भावा, जाय जीव तुझी जिंदगी तुलाच दिली मी ना. त्या बंद्याला म्हटलं तू जाय तुझ्या रस्त्याने, मी जातो माझ्या रस्त्याने. तर आता इकडून मला मारत होता. थांब बाळा दोन मिनिट थांब, फक्त मला गाडी जी आहे ते घराच्या साईडला लावू दे, कारण की आपली गाडी जर कोणी घेऊन गेलं तर मग मी का पायदल थोडी जाणार आहे भावांनो. अरे बापरे, वरती पण बंदा आहे यार. पण वरच्या बंद्यावरची मॅक्स सेवन आहे, मॅक्स सेवन म्हणजे लोकांच्या कानावर जर मॅक्स सेवनचा जर आवाज आला ना तर लोक म्हणतात अरे भाई बहीणची होत. पण एम पी फोर्टीवाला पण निघला यार, म्हणजे दोन प्लेअर आहे. तर सर्वात पहिले आपण इथं ग्रेनेड फेकून देतो, कारण की ग्रेनेड जो फेकला ना त्यामुळे काय होतं माहिती आहे का, बंदा जर रश करत असला तर बंद्याला थोडासा डॅमेज पडण्याची शक्यता असते. मी असं म्हणत नाही की पूर्णपणे असतेच आणि तुम्हीच पण फेका, पण जर शक्यता असते भावांनो, त्यामुळे मी टाकला. अरे बाप, ग्लुवाल फोडत होता. अरे भाई मागून पण आला ना. अरे सँटिनो गायब. अरे हा दुसरा प्लेअर आहे भावांनो, हा दुसरा प्लेअर आहे, सँटिनोवाला दुसरा आहे, मी सांगतोय तुम्हाला, सँटिनोवाला दुसरा, हा प्लेअर पण दुसरा. तर याचे सक्सेसफुली आपण खोलून पैकी मारलेली आहे. तर आता पहिले थोडीशी लूट करून घेऊ, कारण की loot is most important in every video. मतलब लूट के बिना तुम्हाला खेळताच येत नाही ना भावांनो. तुम्हाला कम खेळता येतं का बिना लूटचं कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपल्याला तर हलता पण येत नाही. आता मॅक्स सेवन घेऊन माझ्या मागे असा लागला की जसं की याच्या घरचे मी काही पैसे वगैरेच चोरले. अरे भावा थोडीशी लाज वाटू दे यार, मला पण गेम खेळू द्या यार. बघा मॅक्स सेवन किती दुरून मारतोय हा लुबडा बंदा. जास्त लुबडा नव्हता पण काय भाऊ, मॅक्स सेवन आपल्यासमोर थोडी चालणार भाऊ. मॅक्स सेवनवर जर तुमच्या अंगावर जर कोणी जर हमला केला ना तर काहीच नाही भावांनो, फक्त जे आहे फक्त दुरून फाईट करायची, थोडीशी दुरून फाईट करायची. म्हणजे मॅक्स सेवन एकदा अंगाला चिपकली की अशी चिपकते की जसं तुम्हाला समजून घ्या कसं काय चिपकते तर. तर आता भाई अरे बापरे, समोर पण बंद आहे रे बाबा. आता त्याला मारण्याचा प्रयत्न करतोय. अरे मायची आई, मागून पण मारतो यार. काय बंदा, फाईट तर करू दे यार मला थोडीशी. अरे ले बेटा, तर तुला तर समजू पण देत नाही मी कसा मारतोय म्हणून. ले याची एक पण गोळी खात नाही भावांनो, मी याला खतम केलं, खतम डायरेक्ट. चला याला थोडीशी लूट करतो, थोडीशी लूट करतो आणि समोरचा बंदा कुठे गेला हे बघतो. लुटीशिवाय भावांनो आपल्याला तर खेळताच येत नाही ना, तुम्हाला तर पहिलेच सांगितलं मी, लुटीशिवाय खेळता येत नाही मला. तर हे पहिले फेकून देतो भावांनो हातातल्या वस्तू वगैरे. तर इथं मला असं वाटतं की आपला मॉन्स्टर ट्रक बघा भावांनो पूर्ण पार्किंगमध्ये लावल तयार. मला खूप दुःख होतं यार, माझा मॉन्स्टर ट्रक बंदेंनी फोडून टाकला. आता मी कसा जावांना भावांनो, माझे पाय घासवत जाऊ का मी कुठं पण? आता मला सांगा बरं तुम्ही काय करू यार मी, म्हणजे मला टेन्शनच आलं की नाही. आता माझे घरचे म्हणतील भावा तुला एवढी चाळीस लाखाची गाडी घेऊन दिली मॉन्स्टर ट्रक आणि तो फोडून टाकला तू, म्हणजे आता काय यार, मला सुचून नाही राहिला आहे भाई मी घरी जाऊ की नाही. तर जाऊ द्या भावांनो, आता जे होईन ते होईन. जर भुया केला तर आपल्या घरचे खुश होऊन जातील आणि तुम्ही त्याच्यापेक्षा खुश होतील, पण भुया होणार की नाही हे तुम्हाला तर व्हिडिओमध्ये आखरीपर्यंत समजणार. अरे भावांनो किलकडे लक्ष द्या एकदा, माझ्या पंधरा किल भावांनो झालेले आहेत का कधी पंधरा किल? तर भावांनो मी हायेस्ट भाव वीस किल केलेले आहेत रँक गेममध्ये. तो व्हिडिओ जर पाहायचा असेल तो पण व्हिडिओ आहे चॅनलमध्ये, वीस किल झालेले आहेत भावांनो त्याच्यात. आणि तुम्ही म्हणसान की तुझे मित्र डॅमेज देत असेल तू किल नाही, भावांनो मी स्वतःच्या जीवावर वीस किल केलेले आहे. आणि या मॅचमध्ये पण माझी वीस किल होण्याची शक्यता आहे, कारण की अजून चौदा बंदरे आहेत, चौदा बंदे आहेत अलाईव्ह. तर आपले होणार की नाही ते तुम्हाला समजणारच आहे. तर भावांनो खिडकीतून इकडून तिकडून पडता पडता बंद्याची मी केली एकदम घाण खतरनाक पैकी, म्हणजे त्याला मी सुचू पण देत नाही मी कुकडून येतो. तर चिमकांडी इथं बसलेला होता, थोडासा डॅमेज. तर आता आपल्याला रश करणं पडेनच भावांनो, काऊन की आपल्याला किलची जरूरत आहे ना. चल घे बाळा. तर याला खतरनाक पैकी आपण डाऊन करून पूर्णपणे फिनिश करून घेतो. अरे भाई याचा मित्र पण आला ना रे बा आपली गाडी घेऊन. अरे भाई मला फोन आला इथं यार, हे बंदे माझे सुचूच देत नाही यार माझे मित्र. जरासा काही गेम चांगला, गेम प्ले चांगला सुरू झाला की सुरू मला फोन लावणे, म्हणजे हा याचा गेम प्ले कसा बिघडीन, हा कसा खेळणार नाही चांगला, त्यामुळं. पण मित्र जे आहेत ते माझे पण खतरनाक आहे भावांनो, एकदम जीवावर जीव देणार आहे. व्हिडिओ पण शूट करू लागता आणि व्हिडिओमध्ये पण स्ट्रीम करू लागता. तर तुम्ही पण माझी तशीच फॅमिली आहे भावांनो, यूट्यूब फॅमिली. काय सांगू यार तुम्हाला, पण जाऊ द्या आता. पहिले इथं रिपेअर किट मारून घेतो थोडीशी, म्हणजे की रिपेअर किट जे मारल्याने आहे ना ते थोडंसं मला पण चांगलं वाटते आणि समोरच्या बंद्याला नाही, माझ्याच बंद्याला थोडं चांगलं वाटते. कारण की अरे भाई वदरून ए सी बी डीनं मारत होता यार, म्हणजे का वन टॅप द्यायची. अरे भाई मी ना ग्लुवॉल पण गलत जागेवर टाकली काय यार, माझं पण डोकं चालत नाही भावांनो. जेव्हा माझा गेम प्ले चालतो तेव्हा माझं डोकं चालत नाही, जेव्हा डोकं चालतो तेव्हा माझा गेम प्ले चालत नाही. म्हणजे तुम्ही कळूच शकता की काय होणार आहे माझ्यासोबत लाईफमध्ये.
तर तुम्हाला असं वाटत असेल का इतका फास्ट कसं काय बोलू शकतो, तर भावांनो मी मी माझं तोंड आहे, मी कसंही पण बोलू, तुम्हाला काय भावांनो. व्हिडिओ पहा, लाईक करा, लाईक ठोको जल्दी जल्दी से, चला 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 चला. तर वरच्या बंद्याला अरे भाई मला साईडनं मारत होता यार, काय बंदे हाय राव, मला इकडून मारतात तिकडून मारतात, मला खालून मारतात इकडून मारतात. बघा आता या बंद्याला मी बक्षलं, म्हटलं जाऊ द्या यार कुठे मारता, पण हा बघा माझ्यावरतीच सरका झाला चढायला. अरे बापरे, मॉन्स्टर ट्रक घेऊन आला का भाई? आला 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 भाई वापस ये बाळा ये, तुझीच वाट बघतोय मी मॉन्स्टर ट्रकवाल्या ये. पण तू नाही येशील खाली मला माहीत आहे, कारण की तुझ्या गांडीत तर दम पाहिजे, गांडीत दम असेल तर एक इकडे आई जवळ जाऊ द्या भावांनो, मी काही बोलत नाही, तुम्हाला तर माहीत आहे इंस्टाग्रामवरच्या रील बघू बघू माझं डोकं झालेलं आहे हँग आणि माझा मोबाईल पण आहे कमी रॅम, म्हणून तुम्हाला सांगतो लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे सबस्क्रायबर वाढले की आपण डायरेक्ट पीसीस घेऊन येऊ ना भाऊ. तर वरती बंद आहे रे बा, काय कॅम्प करू राहिले. अरे भाई आता फोर वर्सेस वनची सिच्युएशन आलेली आहे. तर तुमचा भाऊ झाला एकदम खतरनाकपैकी टाईट, म्हणजे दारू पिऊन नाही रे बापा, दारू पिऊन तर कसं काय भावांनो मी खेळूही नसतो शकलो. काय यार क्रोनो लावला यार बंदीनं. बघा भावांनो हुकॉंग वगैरे सगळे बंदे जे आहेत ते एकदम खतरनाकपैकी मारण्याचा प्रयत्न करतात मला. मी इकडून पडतो तिकडून पडतो, यांना दिसू पण देत नाही. आणि काय मारतीन यार बंदे मला, हे जंगल बंदे. मी तर वरती आलो ते मला खाली शोधत असतील, पण भावांनो चारी बंदे मला असं वाटत आहे जास्त टफ बंदे नाही आहे. पण भावांनो ज्या बंद्याकडे गन आहे तो तो मारणारच ना, असं थोडी आहे. आता वन बी वन असतं तर मारल्या जातं यार, वन वर्सेस फोर क्लच नाही केल्या जात. आणि आपण मोबाईल प्लेअर जरी झालं तरी आता कस्टम म्हणून मी वन बी फोर क्लच करू शकतो, कारण की ते माझे मित्र आहेत, त्यांना सांगूही शकतो मी भावांनो जागीच माझ्या हातून मारा. पण कस्टम याच्यात कसं काय होणार रँकमध्ये. तर भाई मला डॅमेज दिला, अरे भाई डाऊन डाऊन डाऊन, तर एक बंदा डाऊन झाला आणि माझे ग्लुवाल पण सरले. आता घ्या याला पूर्ण फिनिश करून घेतो, आपल्याला ग्लुवाल आलेली आहे, चल नुबडी बंदी. तर आता बघा भावांनो आता कसे कुत्र्यासारखे माझ्यावर रस करता. अरे भाई साहब मागशेवून घेऊन मला मारण्याचा प्रयत्न, अरे बापरे. पहिले ग्लुवाल तोडतो भावांनो, नाही तर झोनातच एलिमिनेटेड होऊन जाऊन. आता पहिले ग्लुवाल तोडून पहिले साईडनं पडून जायचं भावांनो. पण असं वाटतं यार त्याला रिवाईव्ह करतात ते. केलं भाऊ रिवाईव्ह, काय मादरचोद बंदे आतले का, मला काहीच खेळा वाटत नाही रे भाई. रिवाईव्ह पण केलं आणि आता माझ्या घरात येऊन पण तीन तीन जणं मिळून मारतील, पण मी इतका सोपी प्लेअर नाही आहे भावांनो, यांना खतम केल्याशिवाय राहतच नाही. अरे भाई साहब माझी हेल्थ बघा, वीस हेल्थ पंचवीस हेल्थ, आता तर मला मरणच आहे भावांनो, काऊन की माझ्याकडे ग्लुवाल पण नाही आणि मरलो पण.